नमस्कार, मी श्रद्धा, SHRADDHA'S easy recipe step तुमचं स्वागत करत आहे. राजस्थानी पद्धतीची लसणाची चटणी कशी करायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मी इथं लसूण सोलून घेतलेला आहे, लाल तिखट, हळद, धने पावडर, मीठ, आमचूर पावडर. लसूण आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत. हे पहा, या पद्धतीने मी लसूण ठेचून घेतलाय. त्यामध्ये आता लाल तिखट टाकते, हळद, धने पावडर, मीठ, आमचूर पावडर आणि थोडं पाणी. हे आपण हलवून घ्यायचे. सगळं एकजीव केले. तर गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकायचं. आता आपण यामध्ये मोहरी टाकूया, जिरे. हे छान असे तडतडलेत. आता यामध्ये हे मिश्रण आपण टाकून घेऊया. हे हलवून घेऊया. गॅस मंद करून हे हलवून घ्यायचंय आणि दोन मिनिटं यावर आपण झाकण ठेवायचंय. त्यामुळे काय होईल, लसणामध्ये जो कच्चेपणा आहे तो निघून जातो. कोथिंबीर टाकायची, कसुरी मेथी जर तुमच्याकडे असेल तर ती पण तुम्ही टाका आणि काश्मीरी लाल मिरची असेल तर ती पण टाका. त्याने असं छान लाल बुंद असा रंग येतो. चला तर मग आपली ही लसणाची चटणी तयार आहे. आता आपण सर्व करूया. हे पहा, राजस्थानी पद्धतीची आपली लसणाची चटणी तयार आहे. खूप सोपी आहे, कमी वेळात होते. जर भाजीचा प्रॉब्लेम असेल तर या पद्धतीने जर लसणाची चटणी केली तर भाजीचा प्रश्नही मिटतो. तर या पद्धतीने नक्की चटणी करून बघा आणि कशी वाटली कमेंटमध्ये सांगा. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.